नमस्कार, मी Rahul Kulkarni. अफगाणिस्तानचा स्टार खेळाडू, त्यांचा कॅप्टन रशीद खान हा आपल्या भारतीय प्रेक्षकांना आवडतो. आणि किमान पक्षी रशीद खान हा जंटलमन आहे हे तर लगेच लक्षात येतं. उत्तम तो फिरकी गोलंदाज तर आहेच, उत्तम छक्के मारतो तो. आणि असा हा रशीद खान आज चिडला आणि त्यांनी पाकिस्तानवरती बरंच टीका केली आहे. त्याचं कारण पण आहे, कारण तोच नाही तर अफगाणिस्तान क्रिकेट काउन्सिलनी पण आपला राग व्यक्त केलाय आणि त्यांनी सांगितलंय की पाकिस्तान, श्रीलंका आणि अफगाणिस्तान ह्या दरम्यानची जी त्रिराष्ट्राची मिळून टी ट्वेंटी मॅचेसची सिरीज होती ते काय आम्ही खेळणार नाही. मला तर असं दिसतं आहे की अफगाणिस्तान आणि पाकिस्तान हा जो संघर्ष आहे तो संघर्ष आता हळूहळू वेगळ्याच पातळीवरती चाललाय आणि हे भारतासाठी सुचिन्ह आहे. जे भारतातले विशेषज्ञ, तज्ज्ञ, विचारवंत वगैरे आहेत त्यांनी कौटिल्याची राजनीती समजून घ्यायला हवी. काल श्री सदानंद मोरे सरांनी फार उत्तम पद्धतीनं ते समजावून सांगितलं आणि मला आनंद आहे की महाराष्ट्रातले सुज्ञ प्रेक्षक हजारोच्या संख्येनं फेसबुक आणि युट्यूबवरती तो व्हिडिओ बघतात, ती मुलाखत. त्याचं कारण आहे की आपल्याकडे जावेद अख्तर असतील, काही लोक असतील, असं म्हणाले की तुम्ही कसं काय अफगाण तालिबानींना इथे बोलवून ह्या राष्ट्रामध्ये त्यांच्या परराष्ट्र मंत्र्याचा आमिर खान मुत्तकीचा सन्मान करू शकता? अशा तालिबानी राजवटीबरोबर तुमचे संबंध कसे काय वाटवू शकता की ज्या तालिबानी राजवटीनं महिलांना सन्मान दिला नाही आणि ते दहशतवादी कृत्यामध्ये सहभागी आहेत. माझ्या मते त्यांचं एकूणच आंतरराष्ट्रीय पातळीवरचं आकलन राजकारणाचं फार कमी आहे. त्यांना पूर्ण रिस्पेक्ट देऊन सुद्धा असं मला वाटतं, कारण आज जे अफगाणिस्तानमध्ये सुरू आहे त्याला पाकिस्तान हे भारताला जबाबदार धरते. ते म्हणे की अफगाणिस्तान हा प्रॉक्सी आहे भारताचा. प्रॉक्सी म्हणजे थोडक्यात अजून वाईट शब्द म्हणजे स्टूज. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की अमेरिकेचा स्टूज किंवा अमेरिकेसाठी चमचा थोडक्यात तो पाकिस्तानच आहे ना. त्या पाकिस्ताननं अफगाणिस्तानचा उल्लेख भारताचा प्रॉक्सी असा करावा हे माझ्या मते वाईट वाटण्यासारखी गोष्ट नाहीये, चांगली आहे. पण आज बरीच वाईट गोष्ट घडली अफगाणिस्तानसाठी. त्यांचे तीन क्रिकेटपटू मरण पावले आणि म्हणून रशीद खान आणि अफगाणिस्तानच्या क्रिकेट काउन्सिलला राग आलाय आणि त्यांनी पाकिस्तानवरती टीका केली. झालंय असं की अफगाणिस्तानमध्ये आज पाकिस्ताननं अफगाणिस्तानच्या आग्नेय भागातल्या पक्तिका प्रांतामध्ये हवाई हल्ले केले, ज्यात किमान दहा लोक ठार झाले. यामध्ये नागरिकांचा, सिव्हिलियनचा समावेश आहे. अफगाण अधिकाऱ्यांनी त्याला भ्याड हल्ला असं म्हटलंय आणि अठ्ठेचाळीस तासाच्या युद्धविराम जो सुरू आहे, कारण त्याच्यात सौदी आणि बाकीच्या राष्ट्रांना त्यांनी इन्व्हॉल्व्ह केलंय. पाकिस्ताननं म्हटलं की हे काही कॉन्फ्लिक्ट वाढू नये, पण याचं वारंवार उल्लंघन होतंय आणि अफगाणिस्तानने असं म्हटलंय की आम्ही याचं प्रत्युत्तर देऊ. सात ऑक्टोबरला पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये झालेल्या आत्मघाती कार बॉम्ब हल्ल्यामध्ये सात पाकिस्तानी सैनिक मारले गेले होते.
ज्यामध्ये पाकिस्तानचं असं म्हणणं आहे की टी टी पी तहरीक तालिबान पाकिस्तान याचा हात आहे. या दहशतवादी संघटनेने हे केलंय आणि अफगाणिस्तानात ते कार्यरत आहेत. हवाई हल्ल्याच्या प्रत्युत्तरात अफगाण सैन्यानं शुक्रवारी म्हणजे आज रात्री उशिरापर्यंत अफगाणी सैन्यावरती हल्ले चढवले. त्याला प्रत्युत्तर म्हणून दोन्ही बाजूनं कारवाया सुरू केल्या आहेत आणि दोन्ही बाजूच्या ह्या कारवायामध्ये हे जे ज्या शहरामध्ये हा हल्ला झाला, आजच्या पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यामध्ये पक्तिका प्रांतातल्या उर्गुन जिल्ह्यात तीन अफगाणी खेळाडू, ज्याचं नाव आहे कबीर आघा, सिप्तुल्लाह आणि हरून मारले गेले. ते त्या स्थानिक स्पर्धेमध्ये त्या भागात होते. जेव्हा या हल्ल्यांना नागरी बाजारपेठ किंवा निवासी भागामध्ये लक्ष केलं गेलं, त्याच्यात जे दहा नागरिक मेले त्याच्यामध्ये हे तीन क्रिकेटपटू आहेत. आपल्याला अफगाणिस्तानच्या क्रिकेटबद्दल श्रद्धा काय, तर काही भारतीय खेळाडूंनी, श्रद्धा नाही प्रेम काय, तर काही भारतीय प्रशिक्षकांनी त्यांना ट्रेंड केले. Sandeep Patil if I am correct. त्याचबरोबर त्यांच्यात एक जंटलमन, एक पठाणी जंटलमॅनपणा दिसतो. म्हणजे ते त्यांच्या वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती अफगाणी खेळाडू असे उंच धिप्पाड कुठे खेळतात, तर हिमालयन रेंजमध्ये जिथे कुठे त्यांना जागा मिळते आणि असे दूर अंतरावरून पळत येत वेगाने गोलंदाजी टाकताना किंवा उंच फटके मारताना हे खेळाडू आपल्याला दिसतात. आता ह्या खेळाडूंनी पाकिस्तानचा पराभव केला की आपल्याला आनंद वाटतो आणि त्यांनी केलाय पाकिस्तानचा दणकून दोन चार वेळाला पराभव केला. पण आज अफगाणिस्तानमध्ये जे सुरू आहे त्याचे दोन तीन कारण आहेत. एक तर पाकिस्तानला असं वाटत होतं की धर्म आपला एकच आहे, भाषा आपली एकच एकच आहे, तर आपण आता एकदा जेव्हा अमेरिका अफगाणिस्तानातून परत गेले तर कोण आनंद झाला होता पाकिस्तानला की झालं आता सगळा अफगाणिस्तान आपल्या बाजूलाच, आणि मग भारताला घेरण्याची आणखीन एक नामी संधी, म्हणजे एकीकडे चीन, दुसरीकडे अफगाणिस्तान, आता बांगलादेशमध्ये जी स्थिती आहे ती बघता. असं झालं नाही. अफगाण तालिबानीने असं म्हटलं की तुम्ही आमच्या ही जी ड्युरंड त्यांची लाईन आहे, सीमारेषा जी रशियन राजवटीमध्ये ती आखली गेली आहे आणि रशियन कम्युनिस्ट आहेत म्हणून त्यांचा प्रभाव तिथे असू नये म्हणून अमेरिकेनं हस्तक्षेप करत जो अफगाणिस्तान कायम अस्थिर ठेवला, त्या ड्युरंड लाईन ती जी सीमा आहे त्याची काही निश्चिती झाली नाही. परिणामी त्या सीमेवरून तिथे वाद आहे आणि मग अफगाणिस्तानच्या मते पाकिस्तान हे स्टूज आहे, दलाल राज्य आहे अमेरिकेचं, चमचे आहेत ते अमेरिकेचे, त्या अमेरिकेला जसं हवं तसं वागतात. तर मग आता काय करायचं, तर ते म्हणाले नाही, जरी आम्ही आता मुक्त झालो असलो तरी आम्ही तुमचे मांडलिक असणार नाहीत. आणि मग आता टी टी पी तहरीके तालिबान पाकिस्तान यांच्या माध्यमातून तिथे प्रॉक्सी वॉर सुरू आहे असं पाकिस्तानचं म्हणणं आहे आणि दणकटच आहे. म्हणजे आता युएनचा रिपोर्ट मी बघितला, जवळपास चारशे छप्पन सिव्हिलियन बिचारे दुर्दैवाने मारले गेलेत, पण कित्येक पाकिस्तानी सैनिकांचा निपात ह्या पठाणी अफगाणी काबूलच्या त्यात आपण त्यांना काय म्हणायचं ते आपण ठरवूया. आणि हे बघा, एक लक्षात घ्या, बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटेल की आता आपण अफगाण तालिबान्यांची का कौतुक करतोय, कारण परिस्थिती तशी आहे. परिस्थिती उद्या बदलली तर उद्या आपण त्यांच्या विरोधामध्ये जरूर बोलू. आज काय चाललंय, गेली दोन दशकं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी भारताबरोबरचा जो प्रेमभाव जपला होता तो डोनाल्ड ट्रम्पनी असा उडवून लावला. काल परवा ते पुन्हा म्हणाले की रशियाकडनं भारत तेल खरेदी करणार नाही, भारतानं उलट तेल खरेदी वाढवली. हा भाग वेगळा. भारतीय अर्थव्यवस्था सुद्धा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला चोख उत्तर देते. किती गर्दी आहे माझ्या मागे बघा. आज पुणे असू दे, मुंबई असू दे, भारताचं कोणतंही महत्वाचं शहर असू दे, प्रत्येक शहरामध्ये प्रचंड गर्दी आहे. लोक खरेदीसाठी बाहेर पडलेत आणि ही ती भारतीय अर्थव्यवस्थेची ताकद आहे. एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा हा देश आहे, त्याला झुकवण्याचा अमेरिकेचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे संदर्भ बदलले. डोनाल्ड ट्रम्प ज्यांच्याबद्दल पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना आत्मीयता, प्रेम आहे, काय झालं? त्यांना त्यांच्या राष्ट्राचा स्वार्थ आहे, आपण आपल्या राष्ट्राचा स्वार्थ बघितला पाहिजे. आणि म्हणून आज जेव्हा पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री पंतप्रधान म्हणतात की भारत भारतासाठी अफगाणिस्तान प्रॉक्सी आहे, बीट भारतासाठी अफगाणिस्तान प्रॉक्सी असेल तर आनंदच वाटला पाहिजे, कारण तिथे बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हच्या माध्यमातून तो जो त्यांचा जुना चीनचा प्रयत्न आहे की त्यांची जी जुनी संस्कृती आहे पाच दहा हजार वर्षाची, तिला रिवाईव्ह करायचं आणि जो त्यांचा रेशीम रस्ता आहे त्याच्यातनं व्यापार वाढवायचा, असा जो त्यांचा प्रयत्न सुरू आहे. त्याच्यात अफगाणिस्तानमध्ये बरंच काय काय सुरू आहे, ग्वादर बंदर आहे, तर त्या ठिकाणी ना त्यांना आता असं वाटतं आहे की ह्या माध्यमातनं जर चीनला आपण शह देऊ शकत असू तर आपण आनंद मानला पाहिजे. आणि पाकिस्तानचं नेमकं तेच म्हणणं आहे की आम्हाला शह देण्याचा भारताकडनं प्रयत्न सुरू आहे. म्हणजेच काय, तर भारताची खरोखर तशी रणनीती असेल तर ती उपयोगाला येते आहे, कारण प्रचंड अस्थिर असं वातावरण खैबर पख्तूनख्वा भागामध्ये आहे आणि त्या भागामध्ये पाकिस्तानी लष्करावरती हल्ले केले जात आहेत. आठवा, भारतीय लष्करावरती काश्मीरमध्ये काय पद्धतीचे हल्ले केले. भारतीय देशप्रेमी असलेल्या मुस्लिम बांधवांना तिथं गेली तीन दशकं सामान्य जीवन जगता आलेलं नाही. मी ज्या वेळेला पहलगामचा हल्ला झाला तेव्हा पाकी आपल्या मुस्लिम बांधवांच्या डोळ्यातले अश्रू बघितले, कोणाला खरं वाटो किंवा न वाटो, त्यांना माहिती आहे की पाकिस्तानांना हा देश काही स्थिर राहावा, इथली अर्थव्यवस्था सुधारावी असं वाटत नाही. म्हणून गेली काही महिने, काही वर्ष जे काश्मीरमध्ये सुंदर वातावरण तयार झालं होतं ते त्यांनी एका एका झटक्यात पहलगाममध्ये हल्ला करून ते पूर्णपणे खराब करून टाकलं. तर अशा ह्या पाकिस्तानला जर अफगाणिस्तानाच्या माध्यमातून शह मिळतो, बिचाऱ्यांचे आज तीन क्रिकेटपटू मेले, तर त्याचं दुःख आपल्याला वाटायचं काही कारण नाहीये. चांगलं चाललंय, असंच चालायला हवं. आणि त्याच्यातनं पाकिस्तानसारखं एखादं राष्ट्र भूतलावरती वठणीवर येत असेल, मी नामशेष वगैरे म्हणणार नाही, शेवटी तिथेही सिव्हिलियन राहतात, सामान्य लोक आहेत ते ह्या पाकिस्तानच्या लष्कराच्या, कारण शेवटी त्यांचा युएसपी पाकिस्तानच्या लष्कराचा एकच आहे आणि ते म्हणजे भारतीय भारताच्या विरोधामध्ये गरळ ओकणं आणि स्वतः त्यांच्या एकेका लष्करी अधिकाऱ्याकडे हजार हजार एकर वगैरे जमिनी आहेत, तर ते सगळं जर चालवून ठेवायचं असेल, चालू द्यायचं असेल, तर त्यांना भारताचा विरोध कायम राहणं आवश्यक आहे. कारण अनेक पाकिस्तानी लष्करांच्या अधिकाऱ्यांची घरं ही अमेरिका किंवा लंडनमध्ये आहेत आणि तिथं ते सुखासीन जीवन जगतात. फक्त पाकिस्तानी जनतेला मात्र नरक यातना आणि भारताच्या विरोधातली गरळ ही शिकवतात. या तणावाकडे माझं बारकाईने लक्ष आहे. अर्थात असं नाही की काहीतरी विशेष न लावून त्याच्यावरती आपल्याला बोलायचं, नीट अभ्यास करून, कारण आज शेवटी तुमचं असं की आंतरराष्ट्रीय संबंध हे ज्या पद्धतीने टी ट्वेंटी मॅचेस सारखे बदलताना दिसतात, तर आपलं खूप बारकाईने लक्ष असणं गरजेचं आहे. आणि मला आनंद आहे की याच्यात तुम्हाला आनंद आहे की आम्ही इतक्या व्यवस्थित अभ्यास करून ही मांडणी करतोय. पण माझी पुन्हा तुम्हाला तीच विनंती आहे, हे व्हिडिओ घराघरात जाऊ द्या. सोप्या साध्या मराठी भाषेमध्ये अभ्यास करून सत्याच्या जवळ जाण्याचा आमचा हा प्रयत्न हे तुमच्या समर्थनाशिवाय काही यशस्वी होणार नाही. Thank you.